राम राम. हे आहेत राम सातपुते साहेब. होय, बाहेरचं आहे ती म्हणून ओळखलं नसेल म्हणून सांगितलं. सोलापूर मतदारसंघातलं भाजपचं उमेदवार आहे ती. आता सोलापूर मतदारसंघाला खासदार म्हणजे काय हे मागल्या 10 वर्षात माहितीच नाही की. अहो, कवा बघितलंच नाही तर माहिती कसं होणार? आता खासदार दिसलाच नाही म्हटल्यावर कामाचा तर सवालच नाही. आता हे सातपुते साहेब महाशय आलेत, लोक काय काय म्हणतात हे त्यांनी ऐकलं नसेल कदाचित, पर हे म्हणतात
कानाकोपऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह आहे की मोदीजींना मतदान करायचंय.
अहो, लोक तर शिव्या घालत्यात, उत्साह दिसला तरी कुठं ह्याच नाही. जरा आम्हाला तरी दाखवा राव ते उत्साह.
ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. ही निवडणूक त्या ठिकाणी मोदीजींनी 10 वर्षामध्ये गावगाड्यात, खेड्यापाड्यात जी विकासाची गंगा आणली त्याच्या जोरावरती इथले नागरिक भारतीय जनता पार्टीला मत करण्यासाठी इच्छुक आहेत.
बघा, मोदी साहेबांचं काम आहे म्हणतात, नवं नवं काम असेल की, पर 400 रुपयाचं गॅस 1000 रुपयावर कुणी नेला हो? पेट्रोल डिझेलचा भडका कुणी उडवलाय हो? अहो, आभाळाला टेकलेली महागाई कुणी वाढवली हो? बळीराजाची दैना कुणी केली हो? अहो, त्याच्यावर बी काहीतरी बोला की सातपुते साहेब.
आणि एक कार्यकर्ता खासदार होतोय याचा आनंद इथल्या जनतेला आहे. त्यामुळे निश्चित मला विश्वास आहे मोदीजींच्या कामावरती खुश होऊन मंगळवेढ्यातील जनता पूर्ण ताकदीने भाजपाच्या मागे उभा राहील आणि एका माझ्यासारख्या कार्यकर्त्याला संसदेत पाठवेल, हा मला विश्वास आहे.
मोदी साहेबांच्या कामावर खुश होऊन लोक मत देतील असं तुम्ही म्हणताय, मग खासदार कशाला पाहिजे व आमसनी? सोलापूर मतदारसंघात गेल्या 10 वर्षात भाजपाचं 2 खासदार निवडून दिलं, 2. त्यांच्या कामाची जरा यादी तरी सांगा.
नाराज असलेले त्यांनी सुद्धा पक्षातून तिकीट मागण्यासाठी इच्छुक होते लक्ष्मणराव ढोबळे हे सुद्धा आपल्या सोबत आहेत. त्यांची कशा पद्धतीने आपण नाराजी दूर केली आहे?
लक्ष्मणराव ढोबळे सर नाराज कधीच नव्हते. आपली माहिती चुकीची आहे, दुरुस्त करून घ्या.
ढोबळे सर नाराज नव्हतं म्हणता, उमेदवार नाही आवडला तर नोटाचं बटन दाबा असं कोणी सांगितलं हो सातपुते साहेब? नाही म्हणजे जरा तुमची माहिती दुरुस्त करून घ्या म्हणजे झालं. <laughs> कसं?
त्यांनी तिकीट मागितलं. भारतीय जनता पार्टीमध्ये कार्यकर्ता म्हणून सगळ्याला तिकीट मागण्याचा अधिकार आहे. त्यांनी मागितलं. अवेलेबल ऑप्शन मधून जे बेस्ट असतं त्याला देण्याचा पार्टी नेहमी प्रयत्न करते. कुणालाही वाटतं तरुण समोर उमेदवार आहे, मला त्या ठिकाणी उमेदवारी भेटली पार्टीने, त्याच्यामुळे अवेलेबल ऑप्शन्स मधून बेस्ट देण्याचा प्रयत्न केला पार्टीने. त्यामुळे मी निश्चित सरांचे आणि सगळ्या कार्यकर्त्यांचे धन्यवाद देतो. आज इथले आमदार समाधान दादा यांच्यासह तालुक्याचा दौरा करत असताना त्यांनी केलेले भाजपाचे कामं, मोदीजींनी केलेले कामं या जोरावर मोठे मताधिक्य आम्ही या तालुक्यातून घेऊ हा विश्वास.
सकाळी प्रणिती शिंदे यांनी देखील आपण भाजप पक्षाला गेलं तर संविधान बदलून लोकशाही धोक्यात असल्याचं देखील बोललं गेलं.
हे 2014 पासून म्हणतायत, अजून बदललं का?
तर
असं
खरं तर दादा, या ठिकाणी महत्वाचा प्रश्न असलेला मंगळवारच्या 24 तासाचा पाणी प्रश्न, तो दादानी कुठे आवाज उठवून तो प्रश्न सोडला असं सांगितलं जातंय, पण आपल्या विरोधात असल्या शिंदे मॅडम सुद्धा म्हणतात की प्रश्न मी आवाज उठल्यामुळे सोडलाय प्रश्न.
त्यांनी
त्यांच्या मतदारसंघात किती कामं झाले याचा त्यांनी विचार करावा. समाधान दादाने मंत्रालयामध्ये पळून पळून त्या ठिकाणी इथल्या लोकांसाठी समाधान दादाने, प्रशांत परिचारक साहेबांनी या सगळ्या लोकांनी प्रयत्न करून फडणवीस साहेबांकडे मागे लागून ही योजना मंजूर केलेली आहे. असं जर यांच्या दबावाला जर हे झालं असतं तर सोलापूरचं विमानतळ कधीच झालं असतं. त्यांचा आणि इथल्या पाण्याचा काय संबंध आहे?
येणाऱ्या काही दिवसात धैर्यशील मोहिते पाटील तुतारी हातात घेतील असं देखील बोललं जाते.
काहीतरी बोलायचं.
आपल्या मतदारसंघातून कितपत फरक पडेल आपल्या मतदारसंघातून भाजप?
पार्टीचे नेते सक्षम आहेत, पार्टीचे नेते ठरवतील, पण मला विश्वास आहे भारतीय जनता पार्टीने विकासाची गंगा त्या तालुक्यात आणली, जनता भारतीय जनता पार्टी सोबत राहील.
काही मतदार आपल्या दोन वेळा भाजपला मतदान करून बसलो, आता तिसऱ्यांदा फसणार नाही असं देखील म्हटलं जातंय. त्या मतदारांना काय सांगू इच्छिता आपण?
असं कोणी म्हणत नाही, असं कोणी म्हणत नाही. भारतीय जनता पार्टीने 40,000 कोटीचे रस्ते या सोलापूर जिल्ह्यात केले.
गडकरी साहेबांनी केलेल्या रस्त्यातच नुसतं भांडवल चाललंय देशभरात. अहो रस्त केलं की समज प्रश्न सुटलं का काय?
2 लाख उज्ज्वला गॅस योजनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी घराघरामध्ये गॅस दिला. त्या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी जवळजवळ 815 गावांना जलजीवन मिशनच्या माध्यमातून घराघरात पाणी दिलंय. ते आमच्या दोन्ही खासदारांच्या कार्यकाळामध्ये झालंय.
तुमच्या खासदारांनी किती कामं केली ते तरी सांगा. गडबडू नका, गडबडू नका, कार्यकाळात म्हणू नका हो. नेमकं खासदारांनी काय काय केलं ती जरा सांगा.
त्याच्यामुळे हे नरेटिव्ह सेट करण्याचा एक अतिशय केविलवाणा प्रयत्न आहे.
आपण
भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीने या मतदारसंघामध्ये 3 लाख मतांनी जिंकते हे लिहून ठेवा. 4 तारखेला आपल्याला लक्षात येईल, आपणच हेडलाईन्स चालवाल की या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने भगवा गुलाल उधळला.
त्यांनी सोलापूरसाठी काय केलं आणि आम्ही काय केलं, त्यांनी कुठल्याही चौकात यावं, त्या ठिकाणी चर्चा करायला आम्ही तयार आहेत. आम्ही फक्त मोदीजींच्या विकासावर बोलतोय. मोदीजीने काय केलं हे त्यांनाही माहिती आहे, परंतु निवडणूक आली, काहीतरी प्रयत्न करायचा, बोलायचा, कार्यकर्ते सोबत नाहीत, फ्रस्ट्रेटेड आहेत त्या, त्यामुळे अशा पद्धतीने बोलतायत. ते काय म्हणतात याच्यावर उत्तर देणार नाही, मी काय म्हणतोय त्याच्यावर त्यांनी उत्तर द्यावं. त्यांनी कुठल्या चौकात येतात चर्चा करायला ते यावं.
सकाळी त्यांनी चॅलेंज केलं तर ते तुम्ही चॅलेंज केलं होतं, त्यांनी आता चॅलेंज केलेलं आहे यावर आपल्या आमच्या माध्यमातून त्यांना कुठे चौकात भेटावं असं देखील कुठे भेटेल?
राहू द्या हो, चला द्या सोडून.
अहो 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 अहो, थांबा थांबा थांबा, अडचणीत आलं की पळ काढताय होय. अरे च्या, गेलं की राव. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता करा, बेल आयकॉन क्लिक करा, जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.